नमस्कार. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं होतं, भुशी धरणाजवळच्या पाण्यामध्ये काही जण वाहून गेले होते. पर्यटनासाठी ती लोकं गेली होती आणि त्या ठिकाणी अचानक पाण्याचा लोंढा वाढला आणि ते त्यामध्ये वाहून गेले. त्यामध्ये दुर्दैवी घटना अशी की पाच जणांना आपला जीव गमवावा लागला होता. आणि काल रायगडावर हे पहा, प्रचंड पाऊस झाला आणि खूप मोठं पाणी त्या ठिकाणी पाहायला मिळालं आणि त्या पाण्यामध्ये अनेक जण अडकले होते, परंतु सुदैवाने त्यामध्ये काही दुर्घटना घडलेली नाही. पण रायगडावर काल तब्बल पाचशे जण अडकलेले होते आणि त्या सर्वांना नंतर सुखरूप खाली आणण्यात आलं. परंतु सध्या अशा घटना वारंवार होत आहे, त्यामुळे पर्यटकांनी जरा पावसाळी पर्यटन थांबवायला हवं आणि त्या दृष्टिकोनातूनच जिल्हाधिकाऱ्यांनी अशा सूचना दिलेल्या आहेत की गड, धरणं, तलाव या ठिकाणी नागरिकांनी जाऊ नये आणि त्या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस कलम लावण्यात आलेले आहे. त्यामुळे जमावबंदीचा आदेश अशा गड, किल्ले आणि धबधब्यांवर आहे, त्यामुळे नागरिकांनी न गेलं तरच योग्य ठरणार आहे, अन्यथा अनेकांना आपला जीव त्या ठिकाणी गमवावा लागेल. आणि काल रायगडावर जे हे घटना घडलेली आहे ती यापूर्वी कधी एवढ्या प्रमाणामध्ये पाणी त्या ठिकाणी आलेलं नव्हतं, परंतु सध्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागा विभागाने दिलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी अशा धोकादायक ठिकाणी जाऊ नये.
नमस्कार, मी महादेव मोहिते, उपवनसंरक्षक, पुणे. पावसाळी पर्यटनासाठी पर्यटकांची गर्दी वाढत आहे. पर्यटनासाठी असलेली अनेक स्थळे ही वन विभागाच्या अखत्यारीतील आहेत. यामध्ये लोणावळा असेल, खंडाळा असेल, ही पर्यटन स्थळं प्रसिद्धच आहेत. शिवाय अनेक किल्ले जसं की सिंहगड आहे, विसापूर आहे, राजगड आहे, तोरणा आहे, अशा अनेक ठिकाणी पर्यटक गर्दी करत असतात. पर्यटनासाठी येताना आपण स्वतःच्या सुरक्षिततेला प्रथम प्राधान्य द्यावं असं मी आपल्याला आव्हान करतो. पर्यटन करत असतानाच पर्यटनाचा आनंद घ्याच, परंतु आपल्याकडून वन्यजीवांना त्यांच्या दैनंदिन नित्यक्रमामध्ये कोणताही खंड पडेल किंवा त्यांना त्रास होईल असं वर्तन आपल्याकडून होऊ नये असं देखील मी या ठिकाणी आवाहन करतो. वन्यजीवांना खायला घालणे असेल, वनक्षेत्रामध्ये रात्री प्रवेश करणे असेल, मद्यपान करणे असेल, हे दंडनीय अपराध आहेत आणि याबाबत वन विभाग कारवाई करण्यासाठी सज्ज झालेला आहे. तशा सूचना आम्ही आमच्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. तर आपल्याकडून असं कोणत्याही प्रकारचं वावगं कृत्य होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. तसंच असं कोणी समाजकंटक करत असतील तर ते गोष्टीही वन विभागाच्या निदर्शनास आपण आणून द्याव्यात आणि स्वतः देखील आपण पर्यटनाचा आनंद घ्यावाच, परंतु निसर्ग संवर्धन देखील तितकंच महत्त्वाचं आहे. निसर्गात कचरा पडणार नाही किंवा आपल्याबरोबर आणलेलं प्लास्टिक आपल्या घरी परत जाईल याबाबत आपण नक्कीच दक्षता घ्या घ्याल अशी मला खात्री आहे.